नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचा गोल एकच आहे, पैसे कमवणे. 2024 असो, 2025 असो वा 2026 असो, पैसे कमवण्याचे मार्ग कधीच बदलत नसतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पैसे कमवण्याचे मार्ग बघणार आहोत. तर पहिला मार्ग आहे ऑनलाईन फ्रीलान्सिंग. जर तुमच्याकडे स्किल्स असेल तर तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता. जसे की तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग येत असेल, व्हिडिओ एडिटिंग येत असेल, प्रोग्रामिंग येत असेल, तर तुम्ही ऑनलाईन फ्रीलान्सिंग करू शकता. दुसरा मार्ग आहे आपला कॉन्टेंट क्रिएशन. जर तुम्हाला व्हिडिओ बनवण्याची आवड असेल तर तुम्ही कॉन्टेंट क्रिएशन करून पैसे कमावू शकता. तुम्ही यूट्यूब व्हिडिओज बनवून ॲड रेव्हेन्यू जनरेट करून पैसे कमवू शकता. इंस्टाग्रामवरती स्पॉन्सरशिप घेऊन पैसे कमवू शकता. तर तुम्हाला त्यासाठी कॉन्टेंट क्रिएशन करावं लागेल. त्यासाठी दोन प्लॅटफॉर्म बेस्ट आहेत, इंस्टाग्राम आणि यूट्यूब. तर त्यामुळे तुम्ही या दोन गोष्टींवरती करून पैसे कमावू शकता. तिसरा मार्ग आहे आपला पैसे कमवण्याचा ॲफिलिएट मार्केटिंग. ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये तुम्ही प्रोडक्ट विकून त्यातील काही कमिशन घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला प्रोडक्ट प्रमोट करून सेल करायचा असतो. चौथा मार्ग आहे आपला ऑनलाईन ट्युटोरिंग अँड कोचिंग. तुम्हाला एखाद्या विषयाची पुरेपूर माहिती असेल तर तुम्ही लोकांना तो विषय शिकवून पैसे कमावू शकता किंवा फिटनेस कोच बनवून तुम्ही काम करू शकता. पाचवा मार्ग आहे आपला इन्व्हेस्टिंग. तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टिंग करू शकता, क्रिप्टोमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. इन्व्हेस्टिंग बऱ्याच प्रकारचे असते, ते पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हे असे पाच मार्ग आपण आज बघितलेले आहेत. अजून आपण डिस्कस करणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.